हार्दिक शुभेच्छा. बालदिन म्हणजे काय, तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्ञान आणि मनोरंजन मिळवण्यासाठी हा पंडित नेहरूंचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. आता बऱ्याचशा मुलांनी पंडित नेहरूबद्दल, जन्म कुठे झाला, ते कोण होते, माहिती सांगितली, ज्ञान मिळालं. आता तुमचं मी इथं आलोय 2 मिनिटासाठी तुमचं मनोरंजन करण्यासाठी राहिलेला भाग. आज दिवस कुठला आहे? बालदिन. काय झालं यावर्षी? बहु पाऊस पाणी भरपूर झालं. केमवाडी परिसरात सोयाबीन भरपूर पिकलं, सर्वांना खूप छान पैसे मिळाले आणि त्या पैशातून केमवाडी गावात दिवाळी जोरात साजरी झाली. आणि दिवाळी झाली आणि एका घरी अशी एक बैठक घरी बसली. विषय दिवाळीतला आहे. नुकतंच तुम्ही लाडू, करंज्या, चिवडा, काय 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 खाऊन आलेला आहात. तर एका घरी काय झालं, केमवाडी बैठक बसली, लगीन लाडूचे करायचे ठरले. लगीन लाडूचे करायचे ठरले, शेवेच्या गळ्यात बांधायचे डोरले. म्हणजे नवरा कोण? हा, बायको कोण? शेव. कुंकू लावायचा दिवस ठरला. कुंकू लावायचा दिवस ठरला, रविवार सुट्टीचा मुहूर्त काढला. कुंकू लावायचा दिवस ठरला, रविवार सुट्टीचा मुहूर्त काढला. श्रीखंड, बासुंदी, गुलाब जामुन, मैसूर पाकाला दाढा होता. पापडी, चिवडा, शंकरपाळी, पापडी, चिवडा, शंकरपाळी, बालूशाहीनं वाजवली टाळी. पापडी, चिवडा, शंकरपाळी, बालूशाहीनं वाजवली टाळी. बैठक बसली, जिलबी हसली. असंच तुमच्यासारखं ती पण हसली. बैठक बसली, जिलबी हसली, आजी पुरी कोपऱ्यात बसली. बैठक बसली, जिलबी हसली, आजी पुरी कोपऱ्यात बसली. इडली कचोरी उत्तम द्वाशी, इडली कचोरी उत्तम द्वाशी, ढोकळ्यानं जमवली मंडळी खाशी. डुलत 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 नवरोबा लाडू, विषय हुंड्याचा मी कसा काढू. डुलत डुलत नवरोबा लाडू, विषय हुंड्याचा कसा मी काढू. नायलान चिवड्यानं मारली उडी, नायलान चिवड्यानं मारली उडी, याद्या करायला बंबई पापडी.
मोती चुऱ्यानं केल्या खुणा, मोती चुऱ्यानं केल्या खुणा, हुंड्याऐवजी मानधन म्हणा. मोती चुऱ्यानं केल्या खुणा, हुंड्याऐवजी मानधन म्हणा. वड्याने केले भलतेच वादळ, याद्यांच्या आधी भलताच गोंधळ. बिचारा भजा, बिचारा भजा मनात हसला, खमंग चटणीचा वासच सुटला. गुलकंद शेठ भलते चिडले, गुलकंद शेठ भलते चिडले, बंदी हुंड्याला नाव कोणी काढले? गरा बेसन चुलत भाऊ, गरा बेसन चुलत भाऊ, पेढ्याकडे लागले रागाने पाहू. बर्फी मावशी साऱ्यांच्या पुढे, बर्फी मावशी साऱ्यांच्या पुढे म्हणाली साऱ्यांना ऐका थोडे. तेवढ्यात उघडले हॉटेलचे दार, सगळेच झाले जाग्यावर गार, सगळेच झाले जाग्यावर गार. धन्यवाद.